हॅलो, नमस्कार. पूजा's फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत फॅशनमध्ये जे की लेटेस्टमध्ये असणारे 5 ड्रेसचे प्रकार, जे की तुम्हाला कुठल्याही इव्हेंटसाठी, रेग्युलरसाठी किंवा कुठल्याही फंक्शनसाठी तुम्ही वेअर करू शकता. हे 5 प्रकारचे ड्रेस असल्याच्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही, कारण की बहुतांश वेळा असं होतं की काही फंक्शन असलं की कुठला ड्रेस वेअर करावा हा प्रत्येकच लेडीजला पडलेला प्रश्न असतो. तर त्यावेळेला तुमच्याकडे हे 5 प्रकारचे जर ड्रेस असतील तर तुम्ही अगदी सहजच प्रत्येक इव्हेंटनुसार अशा प्रकारचे ड्रेस वेअर करू शकता. तर चला मग अजिबात वेळ न वाया घालवता आजच्या टॉपिकला सुरुवात करूयात. तर भरपूर जण व्हिडिओज तर पाहतात, परंतु व्हिडिओला लाईक, शेअर अँड चॅनलला सबस्क्राईब करायचं मात्र विसरतात. तर तसं अजिबात न करता व्हिडिओ पाहत पाहत व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला मग अजिबात वेळ न वाया घालवता आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
'Cause you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me. Because you were mine. Because you were mine. One day next to me, what I got is memories. You brought out the best in me.
5 कुर्तीज तुम्ही तुमच्या फंक्शननुसार निवडू शकता. तर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.